तर हाय मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये 7 वाजता स्वागत आहे. सकाळचे वाजलेले आहेत 7 आणि इथून इतकी थंडी आहे ना पावसामध्ये गावाला, इतकी थंडी आहे ना पावसामध्ये गावाला, काय सांगू तुम्हाला आता. बघा एकदम सकाळचे 7 वाजले आणि मुलं सगळे शाळेत चालले. तर तेव्हा शाळेतले मुलं काय काय शाळेत चालले बघा, दिसतात तुम्हाला. धुकांमुळे नीट दिसत नसेल, धुकं खूप आहेत ना मित्रांनो सकाळ सकाळचे. आणि इथं बाबा आजची जी आहे ना सहावी माळ आहे, तर ती फुलांची माळ जी असते ना ती होतात ते, कारण की ती करायलाच लागते मेन, ती होतात ते. तर मित्रांनो सकाळचे वाजलेला होते 7 वाजले सकाळचे आणि इतकं इतकं कंटाळा आला सकाळचे 7 वाजता उठायला ना तुम्हाला काय सांगू. आणि खूप थंडी वाजते इथं, खूप थंडी सकाळी तर इतकी थंडी आहे सगळं सकाळी तर लवकर लवकर उठायची सवय नाही पडली, इथं लवकरच उठून दिलं, सकाळी 7 वाजताच उठून दिलेलं आहे. ते जायचं आहे कळसुबाईला ना, म्हणून मी फटाफट आवरून घेतो. हां हां करतो ना तयारी. तर मित्रांनो मी आवरून घेतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो. ओके, आवरून घेतलं भेटतो आपण. तर आता मित्रांनो आम्ही निघालेलो आहे कळसुबाईला जायला. तर आम्ही चाललो कळसुबाईला, बाबा आणि आम्ही दोघंच चाललेलो आहे. तर तुम्हाला मी सकाळचं वातावरण दाखवतो गावातलं. 7:30 किंवा 8 वाजेचं वातावरण तुम्हाला मी दाखवतो, थांबा. ते 7 वाजले जातं किंवा 8:30 वाजलेले आहेत आणि तेव्हाचं वातावरण. काय बाबा काय विसरले? तर मित्रांनो बाबा काहीतरी विसरले लागले का ना, विसरले आणायला. आणि मी डबल त्यांच्या रिटर्न चालले पाठीमागं. तर मित्रांनो बाबा काहीतरी विसरलेले आहेत. आणि आता किती वाजले थांबा सांगतो तुम्हाला. सकाळी 7:30 वाजलेले आहेत आता, 7:30 बरोबर 7:30 वाजलेत. मला वाटलं की 8 वाजले असेल, की गावाला टायमिंग तर नाही कळत काय. बाबा काहीतरी विसरले आणि डबल आले. बाबा काय आलं, काय विसरले बाबा आता?
तर मित्रांनो, आता पटापटा मी जातो रोडवरती, मग तुम्हाला भेटतो आणि लगेच ब्लॉग खूप लांब होते आपला बिन घेण्या देण्याचा. ओके, तर मित्रांनो, आता आम्ही कधीच निघालेलो आहे. खूप खाली आलेले रस्त्याकडे, खूप खराब रस्ता आहे. बाबा पाठी आहे, मी आहेत पुढे. पण इतकं हिरवंगार आहे ना, एकदम भारी वाटतं. तुम्हाला मी दाखवतो समोर बघा. बघा, एकदम हिरवंगारी. लोकांनी भात आपले आपले भात लावून दिलेत. म्हणजे भात लावणं हिला असं होतं कारण की ते भात लावलेत म्हणून. जर जाईल तिथपर्यंत नुसतं भातच भात लावले तिथं. मित्रांनो, आता आम्ही हायवेवरती पोहोचलेलो आहे. बघा, हायवेचं काम चालू आहे. चला, आम्ही हायवेवरती पोहोचलो. तर मित्रांनो बघा, आम्ही पोहोचलेलो आहे आता इथे. अख्खे धुकं बघा, अख्खे धुकं आहे तिथं. तर आता आम्ही आलेलो आहे. ए सांग कळसुबाई, सांग कुठे येते कळसुबाई, सांग कशात येते?
कसं अहमदनगर येते.
यांची कळसुबाई अहमदनगरमध्ये येते. अरे बघा, चालायचे आता, गपचूप चला. हा हा, काय पाहिजे तुला?
पेढा नको आम्हाला गेडा. नारायण नाही घ्यायचं? काय म्हणला? पेढा नको आम्हाला गेडा. ए, ए, चालू कर, चालू कर, चालू.
बोलला.
नको खाऊ पेढा, नको खाऊ.
बोलते येते का? बोलते येते का? बोलते येते का तुम्हाला?
पेढा नको खाऊ मेकून.
ती एवढीशी माणसं दिसते नाही ना रे ते.
दादा ब्लॉग बनवतो ना.
हा.
हे पाणी पा.
हा.
बाई, ए समुद्राचं पाणी आवाज येते का?
तू फिरताना येणार आहे तू. समुद्र काही इथे येतोय का? समुद्र बघा लांब आहे इथून.
मी झाला आंघोळ करायला.
तर मित्रांनो बघा, इथे खूप गर्दी आहे.
ऐक ना दादा. हो दादा.
हा, अरे बाबा, अजून चढेल नाही ना, पाय दुखणार, नको टेन्शन घेऊ.
थांब.
ते दोन दोन नवीनच मित्र चाललेत.
तो गण्याला चिखलातून सटकला आणि सातारा.
हाय, कधीपासून डोकं खातात नुसतं, डोकं डोकं डोकं.
चिखलातून सटकला ना सातारा पडतो.
आता वरती चढू अजून.
अरे कोणती चप्पल?
तुझी चप्पल आहे, घालता तू. तर इथं बघा मित्रांनो, किती मोठा पाण्याचा धबधबा आहे.
मी जरा उडी मारणार आहे पाय.
<laughs> हा, तर आम्ही या पाण्यातून चाललो एवढ्या. बघा,
कसं आहे?
पका पका थंड पाणी आहे काय, कसं आहे मग?
कसं आहे? कसं आहे?
काय?
आलं ना मी तिकडे बसणार आहे. तिकडून आलं ना कपडे बिपडे काढायला आणि तिकडे बस आवर डायरेक्ट.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय पुढे आणि ही पागल येड्यासारखे करतात नाही, यांना काही काम धंदा नाही. नवीन मित्र झालेत नवीन, तर पाय बी धुतले.
तिकडे झूम कर आणि दाखव इधर से हम जाने वाले.
हा चल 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 तू मत करा. तर आता आम्ही चाललोय वरती. तर काही काही लोक इथं धडपडू राहिले का. आता लागलेलं आहे, आम्ही चढतोय वरती, तुम्हाला मी दाखवतो बघा.
चिल्ली पिल्लू पडेल ते लय मोठे कांदे.
इथूनच पूर्ण गाव दिसतंय बघा. आता वरती गेला की मुंबई दिसेल. काय काय लोक चालले आपापल्या घरी अर्ध्या रस्त्यावरूनच.
सटकते काय
मग
तिकडे सांग ना ब्लॉक मध्ये.
गप बाबा सटकू राहिलेत पाय आणि तुमचं काय पडलं तर जायचं होतं तसंच. कसं तरी आलो वर ना.
नाही तर गेलोच असतो दादा, आम्ही दोघे गेलो तर असतो आहे दादा.
हा ना.
दादा आता बघ ना जरा, मला जरा दाखव फोन.
काय ना मित्रांनो, दम लागलाय पूर्ण चालत चालत.
दादा थांबा आता पुष्पांकडून.
बाबा थांबा एक मिनिट.
बाबा सांग थांबायला, दम लागेल.
आपण स्वतः सरकू राहिलो आणि ते बोलतो माझा हात पकड हात पकड.
नाही रुमाल ठेवतो. हा मी
हे भिजू नका रे, जायशील तुम्ही नाही तर. तर मित्रांनो आताशी आम्ही अर्ध बसलो इथं लगेच बघा स्टॉल लागलेत, बाकी स्टॉल लागले तिथं. आणि अजून खूप मोठा रस्ता, आता सीधा हाफ रस्ता आम्ही केलेला आहे. पहिलं मंदिर लागलं इथं बघा, तशी पहिलं मंदिर लागलंय. तशी पहिल्या मंदिरावर पोचलो आम्ही बघा. तर बघा मित्रांनो, तिथे माणसं दिसतात तर त्या चढतात ते तिथे ते बारीक बारीक माणसं चढतात. आणि तर मित्रांनो आत्ताशी पहिलं मंदिर लागलं, अजून चढायचं आहे खूप. डबल आपण चढायला चालू करू बरं का. चला जाऊ पुढे आपण फटाफटा.
तुमच्या राहत आम्ही काय खाली जीव चाललाय
जीव चालला होता मग. हां हां, मरणाचं सटकू राहिलंय, बाकी काय नाही.
दादा.
हां मी पकडलाय मोबाईल, थांब ना, चल ना.
मोबाईल ठेवला खिशात.
मला नाही ठेवायचा.
मग पॅन्ट शर्ट प्यायला पाहिजे ना.
मरायचंय सटकून.
सीडी का साखळी? माझे.
सीडी एक सिक्युरिटीसाठी ठेवली त्यांनी.
सीडी नव्हती पाहिजे. कोणी सरपंच पाहिजे.
मरायला.
एकदम असे दगड पाहिजे होते, असे छोटे छोटे.
मित्रांनो, खूप दम लागलाय, आता काय सांगू तुम्हाला आता. अजून हां तेच ना, अजून इथे जायचंय तर आपल्याला इथे जायचं वरती अजून. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. पूर्ण दाखवतो. माकडे बाबा थांबा एक मिनिट, मला येऊ द्या आधी.
चले.
तर मित्रांनो, अगदी थोडंच बाकी आहे, खूप जीव जातो. तर आता मित्रांनो पोचतोय थोड्या वेळात वरती. तर मित्रांनो, आता वरती आलो एकदम. अजून एवढं आहे.
तर मित्रांनो, अजून थोडा वेळ आहे, मग आईचं दर्शन होऊनच जाणार आहे आपल्याला. थोडंसं अजून बाकी आहे फक्त. पाठी अजून किती गर्दी आहे, अजून हा बाकीचे. इतकी थंडी वाजते ना, काय सांगू. तर मित्रांनो, थोडंच बाकी आहे आता, लगेच काय भेटेल बघू शकता तुम्ही. तुका तुका काही दिसत नाही. तर मित्रांनो, थोडंच राहिलं आहे, आता आपण पोचू तिथे.
मी आपला नंबरच आहे. मी त्यांना उलटी मी सोमाला नंतर मग तिथं होता, तर ते हार्दिक होता, मला जा बाबा मी त्याला सांगितलं तर हा इथं ना, या इथंच ना. नाही आता टेका बघत.
अहो बाबा, इथे माती आहे ना की.
डोकाला टेकाचा मग
आता घेऊ दे बाई, आता
लाईन डबल केले सगळी. घ्या घ्या मावशी, घ्या तुम्ही, घ्या पटापट, घ्या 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 घ्या, आपण निवांत घ्या घ्या तू.
त्याला का?
एक नंबर फोटो कसा फोटो.
तर मित्रांनो, दर्शन झालेलं आहे. आणि ह्याच बाबा चला. तर मित्रांनो, दर्शन झालं, आता आम्ही चाललोय खाली डबल.
कळसुबाई माते की.
जय. तर बघा, काहीच दिसत नाही मित्रांनो. आम्ही चाललोय म्हणून चाललोय नुसतं येड्यासारखं. तर मित्रांनो, आता दर्शन तर आमचं झालेलं आहे आणि आता आम्ही घरी चाललोय. पण खाली जायला पण किती गर्दी आहे मरणाची. तुम्हाला मी गर्दी दाखवतो, थांबा एक मिनिट. आणि गर्दी आहे पूर्ण, वरतून लागलेली गर्दी आणि तिथं खाली उतरायचं आहे ना म्हणून. मित्रांनो, आणि फोनची चार्जिंगसुद्धा डाऊन झालेली आहे माझ्या. जर की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कोण नवीन चॅनल आला असेल तर त्याने बेल आयकन दाबून सबस्क्राईब करून व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटला तो नक्की सांगा. Okay, bye bye.